जाणा जगी, संत तोची जाणा जगी, दया क्षमा ज्याचे अंगी, लोभ अहंता नये मना, जगी विरक्त तोची जाणा. इह परलोकी सुखी, इह परलोकी सुखी, शुद्ध ज्ञान ज्याचे मुखी, लोभ हंता नये मना, जगी विरक्त तोची जाणा. मिथ्या कल्पना मागे सारा, मिथ्या कल्पना मागे सारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, लोभ हंता नये मना, जगी विरक्त तोची जाणा. विठ्ठला विठ्ठल. चरण सरोजं सहस्रनीलाम्बुदाभं जगदनिहितपाणि मंडन मंडना, तरुण तुलसीमाला कंधरं कांजनेत्रं सदैव विठ्ठलं चिन्तयामि.
यांच्या.
बाबाजी सद्गुरु दास बाबाजी सद्गुरु दास तुका त्यांच्या कृपादाने कथेचा
पंढरीच्या देवराया, दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया.
पंढरीच्या देवराया, दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया. पांडुरंग करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरु दास तुका. अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदांबोज तेजस्फुरदीक प्रदेशं विजेंद्रादिदेवे सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्. ओम नमो ज्ञानेश्वर.
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा,
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो, पावन झालो चराचरे. शरण शरण एकनाथ, पायी माथा ठेविला, नका पाहू गुणदोष, झालो दास पायाचा, मस्तक हे पायावरे.
मस्तक हे पायावरी,
मस्तक हे पायावरी,
मस्तक हे पायावरी,
या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या,
या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या, या मस्तक हे पायावरी, या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या,
जटाटवी गलज्जल प्रवाह पावित स्थले गले वलंब्य लंबिता काय वाजवले, काय सावडले? वर हात करायचे वर. शिव शिव. संत तोची दया जगी, तया क्षमा ज्याचे अंगी, लोभ हंत आले म्हणा, जगी विरक्त तोची जाना. प्रस्तुत प्राप्त स्थळी प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला जो अभंग आहे तो आई साहेब आदिशक्ती मुक्ताबाई महाराज यांचा उत्कृष्ट असा चार चरणाचा अभंग असून या अभंगातून आदिशक्ती मुक्ताबाई तुम्हा मला ज्ञानोबारायांचं निमित्त करून या अभंगातून मुक्ताबाई संतांची लक्षणे सांगतात. विठ्ठला विठ्ठला. सेवेला सुरुवात करण्यापूर्वी थोडासा परिहार द्यायचा, तो म्हणजे असा की अखिल कोट ब्रह्मांड नायक भगवान पंढरीश पांडुरंग परमात्मा विश्वमाऊली ज्ञानोबाराय जगद्गुरु तुकोबाराय स्वानंद सुखनिवासी गुरुनाम गुरु सद्गुरु जोग महाराज या संतांच्या महंतांच्या आशीर्वादाने चालू असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह व श्रीमद भागवत कथा गेल्या 10 वर्षापासून चालू आहे. आणि या सप्ताहातील 6व्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा माझ्या वाट्याला आली. त्याबद्दल मी या सर्व गावातील गावकरी मंडळींना व तसेच या सप्ताहाचे जे काही कार्यकर्ते असतील त्या कार्यकर्त्यांना धन्यवाद देतो. विठ्ठला विठ्ठला. आपण ज्यांच्या मुखातून गेल्या 5-6 दिवस झाले ज्यांच्या मुखातून श्रीमद भागवत कथा श्रवण करत आहात असे असणारे गुरुस्थानी असणारे हरिभक्त परायण हरिदास महाराज इंगळे, त्याचप्रमाणे या ठिकाणी गायनाचार्य की माझं जेवढं वय नाही तेवढं त्यांचा परमार्थ आहे. असे असणारे प्रताप महाराज रहाटे, दीपक महाराज कावळे आणि त्यातल्या त्यात माझे गुरुबंधू कार्तिक महाराज देवकर, देवाशिष महाराज चेके आणि ज्यांचा मृदंग ऐकत राहावं गोडांचा त्यांचा हात आहे असे असणारे राहुल महाराज आढाव आणि माझे गुरुबंधू प्रवीण महाराज रिंढे, हे सर्व गायनाचार्य आणि तुम्ही सर्व गुरुजन वर्ग आणि या तुम्हा सर्व मायबाप श्रोत्यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होणारा हा अखंड हरिनाम सप्ताह. विठ्ठल विठ्ठल. आणि एवढाच नाही तर गेल्या 5 ते 6 दिवस झाले ज्यांच्यामुळे तुम्ही हरिपाठाचा आनंद घेत आहात, ज्यांच्यामुळे कीर्तनाचा आनंद घेत आहात, सकाळच्या नामजपाचा आनंद घेत आहात, असे असणारे सर्व गुरुबंधू मा नर्मदा आध्यात्मिक वारकरी शिक्षण संस्था या संस्थेतील सर्व गुरुबंधू ही सर्व मंडळी यांच्यामुळे यावर्षी या सप्त्याला एक रूप नवीन तयार झालं. विठ्ठला विठ्ठला. या सर्व विद्यार्थ्यांमुळे यावर्षी सप्त्याला जरा सप्ताह चांगलाच फुलला आहे ना. यांच्यामुळे तुम्ही हरिपाठाचा आनंद घेतला, यांच्यामुळे कीर्तनाचा आनंद घेतला, त्याचबरोबर सकाळी नाम जपाचा आनंद घेतला. आणि या वर्षी गावातल्या मंडळींनी, कार्यकर्त्यां मंडळींनी सप्ताह केला, बरोबर, त्यांनी सप्ताह केला. पण या नारदाच्या गादीवरून मी आज सांगतोय की तुमच्याच गावातले गेल्या 2 वर्षापासून तुमच्याच गावातले वयाना मोठे, माझ्यापेक्षा मोठे गुरुबंधू असणारे प्रवीण महाराज रिंढे असतील, संकेत महाराज रिंढे असतील आणि करण महाराज रिंढे असतील, पुढे चालून हा सप्ताह यावर्षी गावकऱ्यांनी केला, पण पुढे चालून हाच सप्ताह एका आगळ्या वेगळ्या स्वरूपात, एका उच्च पदावर आणि बहुसंख्येने लोक येतील असा सप्ताह या तरुण मंडळी करतील. संकेत महाराज ही सर्व तुमच्या गावातील सर्व मंडळी करतील, ही मी नारदाच्या गादीवरून तुम्हाला सांगतो. या वर्षी केला यांनी असा, पण याच्या दुप्पट तिप्पट कसा चांगला होईल याच्याकरता जर तुम्हाला पाहायचं असेल तर अजून 2 वर्ष थांबा, तुमचं एक तप पूर्ण होणारच आहे. 12 एक तप पूर्ण झाल्यावर मग कळेल तुम्हाला. अजून 2 वर्षाने याच्यापेक्षा छान प्रकारे तो सप्ताह होईल आणि मात्र झालाच पाहिजे. आणि या तांदूळवाडी गावातले जे काही आजूबाजूचे खेडेगाव आहे त्यांनी म्हटलंच पाहिजे, गड्या रामनवमी आली, हनुमान जयंती आली, लवकर चला.
त्या तांदूळवाडीमध्ये मोठा सप्ताह आहे आणि त्या सप्त्याकरता आपल्याला जायचंय असं आजूबाजूच्या खेड्यातल्या लोकांनी म्हटलं पाहिजे. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. ही सर्व मंडळी करतील आज या ठिकाणी तुम्ही सर्व मायबाप श्रोतवर्ग, ही सर्व गुरुजन मंडळी, त्याचप्रमाणे माझ्यासारख्या एका पामराचं कीर्तन ऐकण्याकरता लांब लांबून लोक आले, वाडीवरून आले. त्याचबरोबर बाबा सुद्धा बोलूचे या ठिकाणी उपस्थित आहे. सर्व लांबून लांबून दहीचे सुद्धा या ठिकाणी पाहुणे आलेले आहेत. सर्व लांब लांबून या माझ्यासारख्या एका पामराचं कीर्तन ऐकण्याकरता इथं आलात, त्याच्याकरता सर्वांना धन्यवाद देतो. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आणि विशेष म्हणजे आज ज्ञानोबारायांच्या कृपेने, बाबांच्या कृपेने आज या छोट्याशा तांदूळवाडी गावामध्ये मला कीर्तन करण्याचं भाग्य मला प्राप्त झालं. आज कीर्तन करत असताना असं वाटतं की कीर्तन आपण काही एखाद्या साध्या गावात करत नाही, तर आळंदीच्या इंद्रायणी मातेच्या तीरावरती जोग महाराजांच्या सप्त्यात एखादं कीर्तन चालू आहे असं वाटतंय का? तर ही टाळकरी, तुम्ही श्रोतृवर्ग आणि हे सर्व गुरुजन मंडळी, कारण हे वातावरण फक्त तीर्थक्षेत्राच्याच ठिकाणी पाहायला मिळतं, इतर इतर ठिकाणी पाहायला मिळत नाही. आणि तसं वातावरण आपल्या गावामध्ये झालेलं आहे. विठ्ठल विठ्ठल. विठ्ठल विठ्ठल. आज माझं भाग्य आहे की मला बाबांच्या आशीर्वादाने, ज्ञानोबारायांच्या कृपेने आणि या सर्व गुरुबंधू यांच्या सहवासात आज या ठिकाणी मला कीर्तन करण्याकरता भेटलं. ज्ञानोबारायांच्या कृपेने या सर्व गुरुबंधू की ज्यांच्या ज्ञानेश्वरीचा 12वा अध्याय पाठे, ज्ञानेश्वरीचे काही अध्याय पाठे, काहींचे भजन मालिकेतले काही अभंग पाठे, हरिपाठ पाठे, संस्कृतचे काही श्लोक पाठ आहे, असे सर्व गुरुबंधू यांच्या सहवासात आज कीर्तन सेवा या ठिकाणी पार पडते, याचं मोठं भाग्य म्हणावं लागेल. विठ्ठल विठ्ठल. नाहीतर आमच्या जीवनाचा जर विचार केला बरं का बाबा, आमच्या जीवनाचा जर विचार केला, आम्हाला गावातले वैतागले, घरातले वैतागले, त्यातले त्यात गल्लीतले वैतागले. आता गल्लीतले कस काय, गावाकडे असताना काही एखादा कुत्र झोपेल असलं, झोपाचं द्या सोडून, दिवाळी असती पा दिवाळी, आणि त्या दिवाळी ते कुत्र झोपेल असलं की एखाद्यानं जावं आणि त्याच्या शेपटीला फटाका बांधावा, ते त्या चेतून ते फटफट फटफट करतो, फटाका फटफट करतो आणि कुत्र कँग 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 करत पळत नाही. आणि आम्ही त्याच्या मागे पुन्हा, म्हणजे मुलं त्यांच्या माग, म्हणजे कुत्र्या माग, गल्लीनं कुत्रे पळायला लागले की त्याच्या मागं पळायचं, डुकरं पळायला लागले की त्याच्या मागं पळायचं, एखादं वासरू झोपेल असलं त्याला जागा करून द्यायचं, त्याच्या मागं पळायचं. असे त्याच्यामुळे गल्लीतले वैतागले, त्यातले त्यात घरातले वैतागले म्हणून आळंदीला टाकलं. घरातले वैतागले, घरातले तर वैतागले, पुन्हा गावातले सुद्धा वैतागले. पण आम्ही ज्ञानोबारायांच्या सानिध्यामध्ये गेलो. ज्ञानोबारायांच्या सानिध्यात गेल्याच्या नंतर बाबांच्या सानिध्यात गेलो, बाबांच्या संगतीमध्ये गेलो आणि गेल्याच्या नंतर बाबांनी आम्हाला जवळ केलं आणि जवळ केल्याच्या नंतर बाराखडीच्या धड्यापासून आम्हाला बाबांनी शिकवलं, आम्हाला चांगल्या मार्गाला लावलं, चांगले संस्कार दिले. त्यांच्यामुळेच आज आम्हाला या जगामध्ये मान सन्मान भेटतो. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. अशी सर्व गुरुजन मंडळी आणि तुम्ही सर्व श्रोतो मायबाप, या तुम्हा सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा अखंड हरिनाम सप्ताह पार पडतोय. आता आपण तुमच्या सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो आणि सेवेकडे वळतो. विठ्ठल विठ्ठल. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. महाराज की जय. विठ्ठल विठ्ठल. फक्त विनंती एकच आहे की ज्या ज्या वेळेला विठ्ठल विठ्ठल भजन होईल, एखादं प्रमाण होईल, त्यावेळेला हाताने टाळी वाजवायचं जरा आणि मुखानं भजन म्हणायचं. त्याच्याकरता आळस करायचं जाऊ नका बरं का, आळस करायला जाऊ नका. दोघं असे रस्त्यानं निघाले आणि निघाल्याच्या नंतर उन्हाळ्याचे दिवस होते आणि जात असताना एक जांभळाचं झाड दिसलं, त्या झाडाखाली विश्रांती करायचं ठरवलं. दोघं जण बसले आणि बसल्याच्या नंतर जरशेक आराम करायला लागले आणि तेवढ्यात त्या दोघांचे डोळे लागले आणि डोळे लागल्याच्या नंतर एक वाऱ्याची झुळूक आली आणि आल्या बरोबर त्या जांभूळ त्या एका श्यामेच्या तोंडात नाही गेलं, इथंच पडलं. आणि होटावर पडल्याच्या नंतर तेवढ्यात ते डोचकला आणि म्हणतो, काय राम्या काय पडलं रे? आणि काहीतरी जांभूळ बिंबूळ काहीतरी पडलं म्हणे. अरे बापरे, म्हणे मग एक काम कर ना. म्हटले काय रे? म्हणे एवढं जांभूळ फक्त आत लोट ना. जाय म्हणे, हे नाही लोटत. असं नको करू म्हणे, तू माझा मित्र आहे ना. म्हटलं मित्र गेला तिकडं, जांभूळ तेवढं जांभूळ लोट ना. म्हणे नाही लोटत. काय करतो? म्हणे नाही लोटत. काय गड्या तू, तेवढं फक्त जरसं धक्का लावायचा आहे, होटावरच तर आहे, जरसं हात लोट. म्हणे नाही लोटत. म्हणे काऊन रे? म्हणे अरे श्याम्या, काही वाटतं का सांगायला, जांभूळ आत लोट म्हणतो. म्हणे झालं काय? म्हणे आता 2 मिनिटापूर्वी कुत्र माझ्या तोंडात मुतत होतं, तेव्हा सांगितलं नाही, कुत्रा हाकल तर हाकललं का तू? हा मला म्हणतो जांभूळ लोट. म्हणजे अशी काय माणसे आहेत, अशी जगात राहतात. तुम्ही आहे का असे? नाही ना? मग हाताने टाळी आणि मुखानं भगवान पांडुरंग परमात्म्याचं भजन करायचं. विठ्ठला विठ्ठला. अभंग कुणाचा आहे? हा, तुम्ही झोपले काय? मग सांगा चला, अभंग मुक्ताबाईंचा आहे. या अभंगातून मुक्ताबाई संतांची अंतर्बाह्य लक्षणं सांगतात. ज्ञानोबारायांचं निमित्त करून तुम्हा आम्हाला संतांची लक्षणे सांगतात. ज्ञानोबाराय कोण आहे बरं या? तुम्हा आम्हाला फक्त एवढंच मालूम आहे की ज्ञानोबाराय ही मुक्ताबाई ही काय आहे तर ज्ञानोबारायांची बहीण आहे. पण एवढ्या पुरता मुक्ताबाईंचा अधिकार नाही, तर याच्याही पुढे जाऊन मुक्ताबाईंचा अधिकार आहे. आणि वारकरी संप्रदायामध्ये मुक्ताबाईचा खूप मोठा अधिकार आहे. त्यांची अभंग रचना कमी आहे. आपण जर इतर संतांच्या तुलनेत पाहिलं तर अभंग रचना कमी आहे, पण वक्तेबाबाचं जर संशोधन आपण पाहिलं तर त्यांचे 100 ते 150 अभंग आहे. अजूनही असतील पण ते उपलब्ध नाही. त्यात काही प्रकरण आहे, पाळणा हे एक प्रकरण आहे. चांगदेव महाराजांना उपदेश केला ते एक प्रकरण आहे. काही कूट अभंग आहे. आणि आज जो आपण सेवेकरता निवडलेला अभंग आहे तो ताटी या प्रकरणातील असून चौथ्या क्रमांकाचा अभंग आहे. विठ्ठल विठ्ठल. वारकरी संप्रदायात आतापर्यंत अनेक संत होऊन गेले बरं का, अनेक संत होऊन गेले. निवृत्तीनाथापासून तर निळोबारायापर्यंत अनेक संत होऊन गेले. त्यात काही स्त्री संत होऊन गेल्या बरं का, स्त्री संत होऊन गेल्या. आणि त्या स्त्री संतांमधलंच एक भलं मोठं नाव म्हणजे आदिशक्ती मुक्ताबाई. हे कसं नाव आहे की वयाने लहान पण कर्तृत्वाने महान आहे. ते म्हणतात ना, मूर्ती लहान पण कीर्ती महान, असं असलेलं नाव म्हणजे आदिशक्ती मुक्ताबाई. वयाने लहान आहे मुक्ताबाई, पण कर्तृत्व काय आहे त्यांचं? महान आहे. मला सांगा, इतिहासाची कोणाचीही दखल घेता का हो?
काकू घेता का नाही? इतर जशी कोणा झाले झोमल्याची दखल घेता का नाही? ज्या व्यक्तीने, एखाद्या छोट्या व्यक्तीने मोठं कार्य केलं की इतिहास त्याची दखल घेते. मुक्ताबाई लहान होती, वयाने लहान होती, पण त्यांचं कर्तृत्व महान होतं. म्हणून वारकरी संप्रदायात मुक्ताबाईचा अधिकार खूप मोठा आहे. विठ्ठल विठ्ठल. आणि अशा या अधिकार संपन्न आदिशक्ती मुक्ताबाई, या आदिशक्ती मुक्ताबाईंचं वर्णन सर्व संतांनी केलेलं आहे. माझं ज्ञानोबारायांनी सुद्धा म्हणावं की ज्ञानदेव म्हणे भली मुक्ताबाई, दाखविली सोय आम्हाला. एवढंच नाही तर एकनाथ महाराजांनी म्हणावं, मुक्तपणे मुक्त, श्रेष्ठपणे श्रेष्ठ, मुक्तपणे मुक्त, श्रेष्ठपणे श्रेष्ठ, सर्वत्र वरिष्ठ आदिशक्ती आदिशक्ती, मुक्तपणे मुक्त, श्रेष्ठपणे श्रेष्ठ, मुक्तपणे मुक्त, श्रेष्ठपणे श्रेष्ठ. एकनाथ महाराजांनी वर्णन करावं, मुक्तपणे मुक्त, श्रेष्ठपणे श्रेष्ठ, सर्वत्र वरिष्ठ आदिशक्ती. एकनाथ महाराज करतील यात नवल नाही महाराज, पण निवृत्तीनाथ सुद्धा त्या मुक्ताबाईचं वर्णन करतात. आता निवृत्तीनाथ कोण? तर विश्वाचा जो गुरु स्वामी निवृत्ती दाता. एखाद्या वेळेस जर काही संत मंडळी निवृत्तीनाथाकडे गेले काही प्रश्न विचारण्याकरता, तर निवृत्तीनाथाला सांगावं, ऐकावा तो अर्थ मुक्ताबाईचे मुखी. निवृत्तीनाथ म्हणायचे की अरे बाबा ना, याचा अर्थ तुम्ही काय करा, मुक्ताबाईलाच विचारा. एवढंच नाही तर निळोबाराय सुद्धा म्हणतात, मुक्ताबाई नमः त्रिभुवन.
त्रिभुवन पावने मुक्ताबाई नमो त्रिभुवन त्रिभुवन पावने मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने नमो त्रिभुवन पावने आद्य जननी देवाची मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने आद्य जननी देवाची. मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, आद्यत्रय जननी देवाची. निळोबाराय सुद्धा म्हणतात की मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, अद्यत्रय जननी देवाची. एवढंच नाही तर जनाबाई सुद्धा म्हणते की आदिशक्ती मुक्ताबाई, दासी जनी लागे पायी. सर्व संत असं तोंड भरून असं गोड मुक्ताबाईचं वर्णन करतात. अशा या अधिकार संपन्न असलेल्या आदिशक्ती मुक्ताबाई यांचा आज ताटी या प्रकरणातील अभंग सेवेकरता निवडलेला आहे. विठ्ठल. मग आता ताटी म्हणजे काय? ताटी म्हणजे, हा, ताटी म्हणजे झोपडीचं ताट. अजून ताटी म्हणजे काय? जेवताना जेवण्याचं ताट. ताटी म्हणजे अजून स्वमत करा, हा पण त्याचा एक अर्थ होतो. ताटी म्हणजे स्वमत करा, ताटी म्हणजे झोपडीचे दार, ताटी म्हणजे जेवणाचं ताट. असे प्रकरण आहे आणि त्या ताटी प्रकरणातला अभंग आज आपण सेवेकरता निवडलेला आहे. विठ्ठल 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 विठ्ठल. आणि संतांच्या जीवनात जसे जसे प्रसंग आले का तसे ना तसे अभंग घडले बर का. जसे जसे संतांच्या जीवनात प्रसंग आले तसे तसे अभंग घडले. मग असा नेमका कोणता प्रसंग मुक्ताबाईच्या या चारी भावंडांच्या जीवनात आला तो आपण पाहू. भजन करा. विठ्ठल विठ्ठल. सर्वांनी आता नीट लक्ष देऊन ऐका. असा कोणता प्रसंग आला ते आपण पाहू. एकदा विठ्ठलपती आणि रुक्मिणी माता पैठणला गेले आणि पैठणला गेल्याच्या नंतर त्या.